जोडीन जाऊ, इच्छा मनाची जोडीन जाऊ, यशवंताला सोबत नेऊ, यशवंताला सोबत नेऊ. होईल का हो इच्छा मनाची, होईल का हो इच्छा मनाची, होकार मजला द्या. परदेशाला न्या रमाला, परदेशाला न्या रमाला, परदेशाला न्या. साहेब माझी ऐका होईनवनी, साहेब माझी ऐका होईनवनी, येऊ द्या न दया. परदेशाला न्यार मला, परदेशाला न्यार मला, परदेशाला न्या. सुटबुट तुमचा टापटीप राहो, सुटबुट तुमचा टापटीप राहो, तुमच्या सोबत शोभणार का हो, तुमच्या सोबत मी शोभणार का हो. विचारतील सर्वे तुम्हाला, विचारतील सर्वे तुम्हाला, कोणही आणली बाय. परदेशाला न्यार मला, परदेशाला न्यार मला, परदेशाला न्या. साहेब माझी ऐका होईनवनी, साहेब माझी ऐका होईनवनी, येऊ द्या न दया. परदेशाला न्यार मला, परदेशाला न्यार मला, परदेशाला न्यार. मरणार आहे तुमच्या मी आधी, होईल का हो इच्छा मनाची. मरणार आहे तुमच्या मी आधी, होईल का हो इच्छा मनाची. क- काय भरोसा आहे वाचा, काय भरोसा आई वाचा, होकार मजला द्या. परदेशाला न्यार मला, परदेशाला न्यार मला, परदेशाला न्यार.
झालं.
साहेब माझी ऐका विनवणी, साहेब माझी ऐका विनवणी, येऊ द्यान दया. परदेशाला न्यार मला, परदेशाला न्यार मला, परदेशाला न्यार.